सह्याद्री न्यूज नेटवर्क चॅनेलमध्ये आपले स्वागत आहे. पुरंदर व पुणे जिल्हा तसेच महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक करून सबस्क्राईब करा. राजकीय, कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण, आरोग्य, सामाजिक, धार्मिक क्षेत्रातील ताज्या बातम्या पहा फक्त आपल्या सह्याद्री न्यूज नेटवर्कमध्ये.
केला की वाहकाचा प्रवास म्हणजे चालक वाहक. मागाशीच त्या ठिकाणी मी दत्तात्रयजी झेंडे साहेबांशी बोलत होतो की चालक वाहक म्हणून काम करणं हे पूर्ण कष्टाचं. आम्ही बघितलं त्याच्यामध्ये लहानपणी PMT मध्ये फिरत असताना की पूर्णपणानं ते कंडक्टर त्याच्यामध्ये उभेच असतात, गाडी ब्रेक मारत असती, ते हलकावे खात असतात, एका हातात तिकीट द्यायचं एका हातात, त्यावेळची गोष्ट. आणि सगळ्या गोष्टीमध्ये काबाड कष्ट, त्यावेळच्या त्या गाड्या, त्यावेळची ती परिस्थिती आणि ह्याच्यामधून त्या ठिकाणी सगळं सावरत सावरत त्याच्यामध्ये सुनील भाऊंनी नंतर पगार पत्रक जो विभाग आहे त्याच्यामध्ये त्या ठिकाणी त्यांना काम करण्याची संधी मिळाली आणि खूप चांगल्या पद्धतीने काम केलं. आज आपण पाहतोय की मी त्याच्यामध्ये मागच्या आठवड्यामध्ये एका उच्च पदस्थ अधिकाऱ्याच्या या निवृत्तीच्याच त्या ठिकाणी कार्यक्रमाला गेलो होतो. एका चांगल्या मोठ्या हॉटेलमध्ये कार्यक्रम ठेवला होता आणि तिथे गेल्यानंतर तिथं पाहिलेलं माणसं किती होती, फक्त त्याच्यामध्ये 70-80 माणसं होती. एक उच्च पदस्थ म्हणजे IAS पदावरती काम करणारा अधिकारी, चांगल्या हॉटेलला कार्यक्रम ठेवला होता त्यांनी, पण माणसं होती 70-80. आज इथं काबाड कष्ट सरळ मार्गाने प्रामाणिकपणानं काम करून आज निवृत्त होत असताना गावानं केवढा मोठा गौरव केला. आज इथं 1000-1200 लोक पाहायला मिळतात. तो गौरव आहे कष्टाचा, तो गौरव आहे प्रामाणिकपणाचा, तो गौरव आहे आपुलकीचा, तो गौरव आहे जिव्हाळ्याचा, तो गौरव आहे आपल्या सगळ्या लोकांच्या पर्यंत आज आपण कसं वागलो त्याचा आहे.
आमचे मावस बंधू पांडुरंग दादा आणि सुनील भाऊ, सुनील भाऊंचा सेवानिवृत्ती आज या ठिकाणी होते, त्याच्या निमित्तानं समारंभ आणि दादांचा 61 पूर्ती या ठिकाणी होते. या निमित्तानं दोघेही बंधूंचा कार्यक्रम या ठिकाणी आयोजित केला आहे. या कार्यक्रमाला उपस्थित आमचे पोलीस पाटील संघटनेचे जिल्ह्याचे अध्यक्ष आमचे नाना पोमण, नाना कुंजीर, आमच्या उज्ज्वलाताई पोमण सरपंच पिंपळे, आमच्या या ठिकाणी गौरीताई कुंजीर राष्ट्रवादीच्या अध्यक्षा आणि बापू जगताप PMPL झेंडेसाहेब, दादा आहेत, भाऊ आहेत, आमचे तालुका प्रमुख, उपतालुका प्रमुख आमचे संजयजी कटके, कुंडलिक भाऊ जगताप, या गावच्या विद्यमान सरपंच आमच्या गौरीताई गोपने आणि समोर संपूर्ण चेहरे पाहिले, सगळ्यांचीच नावं त्या ठिकाणी समोर घेता येतील, पण या ठिकाणी संपूर्ण उपस्थित या ठिकाणी पिंपळा आणि पोमणनगर परिसरातील सर्वच ग्रामस्थ, महिला, बंधू आणि भगिनींनो, खऱ्या अर्थानं आमचं हे नातेसंबंध आहे, पण खऱ्या अर्थानं दादा आणि भाऊ आता सांगितलं या ठिकाणी की समाजामध्ये काम करत असताना भाऊंनी PMTमध्ये वाहक म्हणून नोकरी स्वीकारली. वाहकचे क्लार्क झाले, क्लार्कचे पुढं ते बँकेचे संचालक झाले, उपाध्यक्ष झाले, पुढं अकाउंटिंगमध्ये काम करायला लागले. हे सगळं आपल्या कर्मचाऱ्यांच्या बरोबर संघर्ष देत असताना कर्मचाऱ्यांना हक्क प्राप्त व्हावा, त्यांच्या मागण्या मान्य व्हाव्यात, त्यांना चांगल्या प्रकारचे सुविधा मिळाव्यात याकरता त्या ठिकाणी संघर्ष करत होते. पण त्याचबरोबर आपल्या समाजामध्ये त्यांनी आपली नाळ त्या ठिकाणी जोडून ठेवली. कारण मला खरं सांगायचं म्हटलं तर दादा हे एकटेच माहिती होते, पण ज्यावेळेस भाऊ या समाजामध्ये फिरायला लागले आणि मी समाजामध्ये आपल्या यायला लागलो तेव्हा आम्हाला माहीत झालं. त्यांना मला सांगायचं म्हटलं तर त्यांची आई म्हणजे आमची मावशी फार कडक होती आणि तेवढीच त्या ठिकाणी मायाळही होती. जर ती वाट्यावर बसलेली असतील, मी जर चुकून गाडी घेऊन पुढे गेलो तर जोरात आवाज येणार, भावड्या कुठं चालला माघारी फिर. म्हणजे इतका तिचा प्रेमळ स्वभाव होता. भावड्या या शब्दाच्या अर्थावर इतकं तिचं प्रेम होतं. आमची मोठ्या आहे, त्यांची भगिनी या ठिकाणी बसली की खऱ्या अर्थानं ह्या मोठ्या तितकीच आमची प्रेमाने त्या ठिकाणी काम करते. म्हणजे खऱ्या अर्थानं हे दोन्ही बंधू समाजामध्ये आपण पाहतो की मी आजपर्यंत पहिल्यांदाच एवढा समाज लग्न समारंभाशिवाय कधी पाहिला नाही या गावामध्ये. पण आज हा सगळा समाज पाहतो, माता भगिनी आहेत, पुरुष आहेत, सगळे वयोवृद्ध माणसं आहेत, सगळे तरुण वर्ग आहेत आणि सगळ्यांनी मिळून हा कार्यक्रम घेतला. म्हणजे निपक्षपाती काम करणारा आमचा हा भाऊ आणि त्याला साथ देणारा आमचा दादा. आता सविता वहिनींनी या ठिकाणी सांगितलं की
आम्ही मुद्दाम ग्रुप केला पुरंदरच्या ऑफिसर्स 250-300 आहेत आता. आणि सगळ्या आता मला सगळ्यात जे कोणतं भावलं असेल ना सुनीलचं, ते म्हणजे ही तरुण पिढी जी आता पुढे येतील, खरोखर त्यांना कुठंतरी संधी दिली, त्याच्या आई बरोबर सत्कार केला त्या मुलींचा. याचं जाणवलं का तुम्हाला? 5 मध्ये 4 मुली आहेत, एकच मुलगा आहे. म्हणजे या मुली कर्तृत्व आणि त्यांच्या मागे त्यांची आई कुटुंब आहे, लक्षात घ्या. आणि ह्या घडवायचे आपल्याला इथं थांबायचं नाही, ह्या मुली पुढे गेल्या पाहिजे. सुनीलच्या दोन्ही मुली आज मला माहिती आहे, दोन्ही मुली आज नेले का नाही मुली जरी काय तर हे केलं ना की मुली मुलं बरोबरच, मी तर म्हणतो एक पाऊल पुढे आहेत मुली, त्यांना संधी दिलीच पाहिजे. आणि ते त्याचा कर्ज ठसा ह्या मुली आत्ता पाहिल्या 86-93% मार्क हे नक्कीच, त्यामुळं त्यांना शिक्षणात प्राधान्य, लग्न बिग्न हा लगेच त्याच्या हा अजून विचार डोळ काढा, त्यांना स्वतः पाया भक्कमपणे उभे राहू द्या आणि ते नक्कीच आपल्या गावाचं आपल्या आईवडिलांचं नाव उज्ज्वल करणार आहेत. कारण आमच्या गावाचं थोडक्यात सांगायचं सर, दिवे गावात आम्ही 54 गेल्या 52
भाऊंनी खरं तर बेकराईसारखे ते आवर्जून PSI Sanjayji Yadav साहेबांचा या ठिकाणी सन्मान बाबूशेठ पोमन आणि राजेंद्र अनंत पोमन PMPL चे कर्मचारी, चला लवकर.
सर्वांचं लाडकं नेतृत्व खरं तर त्यांना आमच्या फुरसुंगी किंवा हवेली पट्ट्यामध्ये आम्ही सर्वजण आमच्या कुटुंबातले असू द्या, माझे सर्व सहकारी अनेक वर्षानंतर त्यांचं नाव आमच्या समोर आलं. खरं तर त्यांच्या बाबतीत बोलण्यासारखं खूप काय आहे, पण माझ्या अगोदर झेंडे साहेबांनी सगळं त्यांचा लेखाजोखा सांगितलेला आहे आणि का अध्यक्ष भाषण झाल्यानंतर मी त्यांची माफी मागून भाषणाला सुरुवात करतो. आणि त्यांच्या बाबतीत साहेबांच्या बाबतीत सांगायचं म्हटलं तर PMPL मध्ये अतिशय चांगल्या पद्धतीचं काम साहेबांनी सांगितलं की अत्यावश्यक सेवा, त्या ठिकाणी हजारो प्रकारची लोक वेगवेगळ्या विचाराची, वेगवेगळ्या टेन्शननी त्या ठिकाणी काम करतात आणि प्रवास करत असताना अनेक प्रवाशांना तोंड देत असताना साहेब का कधीच आम्ही तुम्हाला रागावलेलं बघितलं नाही, कधीच चिडलेलं बघितलेलं नाही. अनेक वेळा म्हणजे आठवड्यात 3 दिवस आमचा तुमच्याशी संपर्क आला, मग वेगवेगळ्या कामातनं म्हणा, म्हणजे दिवस आठवड्यात 3 दिवस तरी आम्ही तास 2 तास तरी एकत्र असतोच. कारण साहेब तुम्ही जरी तिथं काम करत असला तरी तुम्ही तिथं सामाजिक सेवाच करत होता आणि आमचंही क्षेत्र थोडक्यात सामाजिक सेवेचं होतं, त्याच्यामुळे आपला एकोपा गरोबा चांगल्या पद्धतीचा राहिला. आमच्या चुलत्यांच्या काळापासून आधी वक्त्यांनी सांगितलं की चुलत्यांच्या काळापासून म्हणजे 2 पिढ्यांचे संबंध तुमच्यावर असल्यामुळे आम्हाला तुमचा स्वभाव, तुमच्या कामाची पद्धत ते आम्हाला चांगली मार्गदर्शनाला मिळाली. त्याच्या माध्यमातून आम्ही समाजात काम करत राहिलो. आणि तुम्ही PMPL मध्ये बँकेमध्ये काम करत असताना सुद्धा अतिशय चांगल्या पद्धतीने PMPL मध्ये सुद्धा गरजू लोक असतात, त्यांना सुद्धा बँकेच्या माध्यमातून माझ्यासमोर तुम्हाला कितीतरी वेळ फोन आलेले आहेत की माझी ही अशी अशी अडचण आहे, माझ्या अंदाजे तुमचे ते 50,000 रुपये 1 लाख रुपये ती इमर्जन्सीचं काही सोय सुविधा आहे त्याची, मग त्याच्यासाठी मग तुम्ही बरं मी ह्या ठिकाणी येतो, ये तिथं मी सही देतो, बरं उद्या सकाळी मी येतो तिथं, म्हणजे असं कधी नाही की बाबा मी बिझी आहे, मी 2 दिवस येणार नाही किंवा मी गावाला आहे, मी फॅमिली बरोबर चाललोय. पण ह्यातून नक्कीच तुमचं थोडंसं आमच्या मामीकडे दुर्लक्ष झालं असेल, कुटुंबाकडे वेळ कमी मिळाला, मामीनी बिचारी त्यांनी सुद्धा तुम्हाला सकाळी लवकर जाण्यास डबा करणं असेल किंवा त्यांच्या सुद्धा स्वप्नावरती थोडंफार पाणी त्यांनी फिरलेलं आहे. पण मामी आता उलट
खरं तर गणेश आबा अध्यक्षीय भाषण या ठिकाणी उरकले, परंतु भाऊंचा आणि तुमचे संबंध, तुमच्या कुटुंबाचे संबंध
उपस्थित आहोत. असे PMPL मधून सेवानिवृत्त झालेले सन्मान्य सुनील सदाशिव पोमण तथा भाऊ.
शहाजी पुढे या ठिकाणी अखेरचे विचार व्यक्त करण्यासाठी आपल्या पुरंदरचे सुपुत्र दिवे या ठिकाणी पूर्ण PMPL Purandar कामगार युनियनच्या वतीने, विकास प्रतिष्ठानच्या वतीने भाऊचा सन्मान, त्याबरोबर दादा उत्कृष्ट असे शिपाई म्हणून जे काम करतात ते चांगले भुवन आपणास विनंती, आपण व्यासपीठावरती यायचे. या लवकर. याच्यानंतर सुनील भाऊचा आणि दादाचा परिवार, त्यांच्या मुली आणि मुलं, त्यांच्या अर्धांगिनी आणि बहिणी सर्वांना विनंती, वेळ न लावता या लवकर. दोघांचे जावयांना सुद्धा विनंती, चला लवकर, कार्यक्रमाला उशीर झाला, 10 मिनिटात उरकायचे आपल्याला, चला लवकर.
काढण्यासाठी वेळ आहे, एकच सन्मान घ्या या ठिकाणी. याच्यानंतर ज्यांची 61 या ठिकाणी साजरी केली जाते ते भाऊचे ज्येष्ठ बंधू पांडुरंग. आता वेळ द्या जरा, उशीर झालाय.
सर्व इकडे.
या ठिकाणी त्यांच्या ग्रामस्थ पाहुणे जागेवर बसल्यात. एक 2 मिनिटं पहिला केक कापा.
आबा इकडे आबा.
फक्त केक कापून घ्या एक 2 मिनिटात. केक कापून साजरा केला जाईल. पूर्वी भाऊची जी कन्या आहे ऋतुजा शेंडकर आणि त्यांचे जावई शेंडकर पाहुणे यांच्या वतीने भाऊला एक सुवर्ण मुद्रा देऊन सन्मानित केलं जातं. शेंडकर पाहुणे द्या लवकर, चल अंगठी द्या. नंतर नंतर नंतर
ओके, इथे बघा सगळे इथे.
या ठिकाणी
गौरीताई कुंजीर, कुंडलिनी म्युनिसिपल कॉर्पोरेशन बँक संचालक व कर्मचारी हा कार्यक्रम आयोजित केलेला होता.
मामा इथे बघा.
या ठिकाणी शोभा वाढवली त्याबद्दल मी सुनील पोमण मित्र परिवार रसिकांना या आयोजक कार्यक्रमाचे आयोजक आहे.
डन. मामा इथं बघा, वेट तसं लक्ष द्या सगळं इथं. ओके, इथं लक्ष द्या मामाश्री. झाला झाला मिळाला मिळाला. चला इथं बघा, वेट तसं थांबायचंय. चला ओके, घ्या घ्या.
त्या ठिकाणी पुरुष मंडळी जेवण करतील आणि या ठिकाणी या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्ताने दसरा.